दर्जेदार, रम्य, मनाला भिडणारं संगीत म्हटलं की भास्कर चंदावरकर हे नाव आपोआपच ओठावरती येतं. 26 जुलै हा त्यांचा स्मृतिदिन. घाशीराम कोतवालसारखं नाटक असो किंवा भक्त पुंडलिक, एक डाव भूताचा, सामना, सर्वसाक्षी, रावसाहेब, सरीवर सरी किंवा अगदी हिंदीमधले थोडासा रुमानी हो जाए, अल्बर्ट पिंटो को गुस्सा क्यों आता है किंवा आक्रीत यासारखे दर्जेदार चित्रपट त्यांच्या नावावरती जमा आहेत. भारतीय संगीतकार आणि संगीताच्या परंपरांचे चंदावरकर हे अभ्यासक होते. स्वच्छ आणि परखड विचार हे त्यांचं वैशिष्ट्य. संगीतासंदर्भात त्यांनी केलेलं तात्विक विवेचन आजही प्रमाण मानलं जातं. भास्कर चंदावरकर हे प्रयोगशील संगीत रचनाकार, सतारवादक आणि विचारवंत पंडित होते. चित्रभास्कर हा त्यांचा संगीतविषयक ग्रंथ.